नमस्कार, मी अमृता आपल्या सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे the besties. Besties चॅनलवर 7 दिवस झाले व्हिडिओ आला नाही आहे, कारण मी गेले होते मुंबईला. मुंबईमध्ये आम्ही गेलो होतो CSTच्या समोर आराम या हॉटेलमध्ये. आराम हॉटेलबद्दल माहिती सांगण्याच्या आधी मी एक सांगते की आमच्या चॅनलवर खूप जण येऊन आमचे व्हिडिओ पाहतात आहे, पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहेत. प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला सपोर्ट करा.
कोई तरीका है भीख मांगने का?
तर आज मी आणि माझी बेस्टी आलो इथं मुंबईमध्ये. आराम हॉटेल हे खूप जुनं हॉटेल आहे. आराम हॉटेल याची सुरुवात 1939 साली झाली आणि ही त्यांची चौथी पिढी हे हॉटेल चालवत आहे. मुंबईचा वडापाव खाण्याचं बेस्ट ठिकाण म्हणजे आरामचा वडापाव, एक नंबर. मुंबईमध्ये असूनही यांनी सगळे पदार्थ मराठी ठेवलेले आहेत. महाराष्ट्रीयन सगळे पदार्थ तुम्हाला इथे मिळतील. थालीपीठ, कोथिंबीर वडी, आळू वडी, उकडीचे मोदक आणि उपवासाची थाळी. चला खाऊयात काहीतरी जाऊन आतमध्ये. तिथं गेल्यावर तुम्हाला समजेल की मुंबईमधली गर्दी म्हणजे काय असतं. तसा हा व्हिडिओ मी छोटा आणि एकदम शॉर्ट बनवण्याचा प्रयत्न करते, कारण तिथं गेल्यानंतर एवढी गर्दी आणि गोंधळामध्ये तरी मी हा व्हिडिओ शूट केला. हे आहे त्यांचं छोटंसं किचन आणि हा आहे त्यांचा मेन्यू. तुम्हाला इथं मिसळपाव, थालीपीठ, कोथिंबीर वडी, त्यानंतर कुठल्याही महाराष्ट्रीयन थाळी हे सगळं मिळेल. हे हॉटेल एवढं छोटं आहे की बाहेर फुल असतं आणि बाहेर पूर्ण वेटिंगही असते, त्याच्यामुळं पटपट खाऊन लगेच निघायचं आहे आपल्याला. इथं मी मागवले थालीपीठ आणि मिनलनी मागवली कोथिंबीर वडी. लोक म्हणतात की मुंबईमध्ये जागेची कमतरता आहे, पण असं नाही आहे. तुम्ही बघा, मुंबईमध्ये गेल्यावर तुम्हाला खरा जागेचा उपयोग ते कसे करतात ते कळेल. एकदम छोट्याशा जागेतही त्यांनी खूप छान टेबल सेट केलेले आहेत आणि खूप जण तिथं बसू शकतात त्या हॉटेलमध्ये.
क्वालिटी खूप छान आहे. स्वच्छता खूप पाळली जाते आहे आणि छोट्याशा हॉटेलमध्ये त्यांनी क्वालिटी मेंटेन ठेवलेली आहे.
मला तर कोथिंबीर वडी आणि थालीपीठ दोन्हीची चव आवडली. विशेष म्हणजे त्यांनी 1939पासून त्यांची क्वालिटी कधीही कमी पडू दिलेली नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तिथं एवढी गर्दी असूनही ते हॉटेल खूप स्वच्छ आणि क्लीन होतं आणि सर्व्हिसही त्यांची खूप छान होती. त्यांच्या मालकाशी इथं मी थोडीशी चर्चा केली की कधीपासून चालू झालं हॉटेल आणि काय काय तुम्हाला अडचणी वगैरे आल्या इथंपर्यंत येताना, तर त्यांनी मला ते सगळं एक्सप्लेन केलं. एवढे लोक तिथं येत असूनही त्यांची सेवा खूप छान आहे. खूप क्विक त्यांची सर्व्हिस वाटली मला आणि वेळ अजिबात घेत नाहीत, पटापट त्यांची सर्व कामे होतात आणि त्यांनी एवढं छान मेंटेन ठेवलेलं आहे की त्यांना कुठं बोलायला तिथं जागाच नव्हती. लोक म्हणतात की एका मिनटाची किंमत तुम्हाला मुंबईत गेल्यावर कळते. त्याचं कारण हेच आहे, मुंबईत कोणी तुमचा वेळ जास्त घेणार नाही. तुम्हाला जे काही तिथं खायला मिळेल किंवा तुम्हाला तिथे वेळ काढूपणा आणि वेळ खाऊपणा कधीच दिसणार नाही. सगळं एकदम टाईम टू टाईम. हीच तर मजा आहे मुंबईची. त्याच्यामुळं आता मी तुमचा घेते निरोप. इथं येऊन खूप छान वाटलं. पहिल्यांदा बघितलं की मुंबईमधलं हॉटेल खूप छोटं असूनही तिथं किती व्यवस्थितपणा आहे आणि पद्धतशीरपणा आहे. तर आता भेटूयात मंडळी पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम मंडळी.